त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपल्याला पोलिसांनी अनुमती फक्त एका दिवसाची दिली होती, आज एक दिवस जास्तीचा आहे आणि त्याशिवाय अ, जवळपास हॉस्पिटल्स आहेत, कॉलेजेस आहेत, नॅशनल हायवे असं सगळं म्हणून त्यांनी आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन करताना येथून जाण्याचे सांगितले आहे आणि पोलीस आयुक्तांना उद्या अकरा वाजता कंप्लायन्स रिपोर्ट कोर्टासमोर द्यायचा आहे असं म्हटलेलं आहे आणि व्हॉट्सॲप किंवा कुठल्याही सोशल मीडियाद्वारे तुम- तुमच्यापर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठी कोर्टाने पोलिसांना सांगितलं.
ऑडिओ चालू केलाय सौरभ.
आमच्यापर्यंत कुठल्याही नोटीस आली नाही, कुठलीही माहिती नाही. जेव्हा आमच्या हाती येईल तेव्हा आम्ही त्याचा विचार करू.
पण असं जर कोर्टाने म्हटलं असेल तर असं जर कोर्टाने म्हटलं असेल तर त्यावर आपली भूमिका काय असेल बच्चू भाऊ?
आता सरकार
माझं काय ते म्हटले असेल पेक्षा ते आलं तेव्हा पाहू.
कोर्टाचं म्हणणं किती महत्वाचं आहे तुमच्यासाठी, काय सांगाल?
नाही, लोक न्यायालय आहे ना हे, हे न्यायालय आहे, हे लोक न्यायालय आहे.
हो, राज्यमंत्री तुम्ही आधार करणार आहे का भाऊ?
माझं काय म्हणणं आहे, हे लोक न्यायालय आहे, लोक ठरवण.
हिंदी में बताइए बच्चू भाऊ, जिस तरीके से एक
अगर सच है क्या झूठ है मुझे पता नहीं, हमारे पास कोई अभी तक कागज आया नहीं. अगर आ भी गया तो हम लोक न्यायालय के सामने रखेंगे.
लोक न्यायालय की बात आपने कही है तो क्या आप
और तेजी से होगा और ताकत से होगा.
सरकार सरकारच्या दोन सरकारचे दोन राज्यमंत्री चार वाजता येणार होते, पावणे पाच वाजलेले आहेत. कधीपर्यंत या ठिकाणी येत आहेत?
ते वाट पाहायची आम्हाला सवय नाही.
कधीपर्यंत येणार, काही बोलणं झालं?
ते मला माहित नाही. मला मोबाईल
भाई
काय भूमिका असणार आहे? वाट नाही पाहणार आहे, नेमकं काय भूमिका असणार आहे? अजून मंत्री आले,
ते आले तर ठीक आहे ना, नाही येत असेल काय धरून बांधून आणू आम्ही.
पुढे काय भूमिका असणार आहे भाऊ? तुम्ही आज आंदोलन थांबवलं तुमचं, रेल्वेकडे जाणार होते ते थांबवलं, सरकारच्या शब्दावर थांबवलं.
पुन्हा उद्याचा प्लॅन आम्ही सकाळी जाहीर करू आणि तो अतिशय आक्रमक असेल. सरकारला नमवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हो, आता आता अशी माहिती मिळते की ते एअरपोर्टला आहे, तुमच्याकडे थोड्याच वेळ येत आहे.
हाईकोर्टाने
दोन्ही राज्यमंत्र्यांची सकारात्मक चर्चा झाली तर काही होऊ शकते पुढे?
तेव्हा पाहू पाहू काय चर्चा झाल्यानंतर बोलू.
वो हिंदी में फिर से एक बार बता दीजिए, बीच में डिस्टर्ब हो गया.
क्या बताना चाहिए?
हाईकोर्ट ने जिस तरीके से आदेश दिया है, आपका क्या?
हाई कोर्ट का कागज हमारे पास नहीं है. क्या आदेश है, किस तरह से बोला है, ये हमारे पास अभी कुछ नहीं है. आया तो भी वो न्यायालय है, उनका आदर तो करेंगे, लेकिन लोक न्यायालय के हिसाब से चलेंगे.
मेरा हात काय
न्यायालयाचा आदेशाचं पालन करण्यासाठी पोलीसही या ठिकाणी येऊन
ते आम्ही ठरवू काय करायचं.
हो, ए- एक दिवस जास्तीचा झाला, अनुमती एकाच दिवसाची होती, तुम्हाला असं वाटतं की उल्लंघन झालं?
आम्ही ते ठरवू सगळं काय असेल जेव्हा आमच्या हाती कागद आला तर.
बच्चू भाऊ, हिंदी में जानना चाहेंगे, एक दिन की परमिशन थी आपको, कोर्ट ने अब निर्णय लिया है.
कोई परवानगी एक दिन की दी है हमको, एक दिन की भी दी नहीं. कहाँ है एक दिन की परवानगी?
पुलिस ने जो.
वो साल झूठ बोलते पुलिस वाले, उनके पास भाजपा का झंडा दे दो ना उनके कार्यालय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.